श्रीमंत स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने श्रमिक नगर येथील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्रात सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आलेल्या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा अत्यंत भव्य व भक्तिमय वातावरणात परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सीमा हिरे होत्या. प्रमुख उपस्थित भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, भाजप सरचिटणीस नाना शिलेदार, महेश हिरे, महिला आघाडी शहराध्यक्ष सोनाली ठाकरे, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, महिला मंडळ अध्यक्षा जान्हवी तांबे, रश्मिता हिरे, दिनकर दादा कांडेकर यांच्यासह नाशिक शहरातील भाजपचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते प्रेम पाटील, सविता गायकर, अर्चना तुपलोंडे, सागर झारे आणि स्वामी समर्थ केंद्र श्रमिक नगर परिवार यांच्या वतीने करण्यात आले. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये भक्तीचा खरा अर्थ उलगडून सांगितला. दरम्यान आमदार सीमा हिरे यांनी उपस्थित जनसामान्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, सभामंडपाचा लोकार्पण सोहळा याआधीच होणार होता, परंतु काही लोकांमुळे तो शक्य झाला नाही. दशरथ पाटील यांनी देखील आपल्या भाषणात सांगितले की या प्रभागाचा विकास का झाला नाही, यामागे प्रभागात विकासाला आड येणारी सर्व रावणवृत्तीची माणसं आहेत. तसेच यावेळी हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर यांचे सुंदर असे संगीतमय भजन स्वामी चरित्रावर संपन्न झाले. कार्यक्रमाला रामहरी संभेराव, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, कावेरीताई घुगे, ज्योती शिंदे, उषा बेंडकुळे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बदोदे, भगवान काकड, महेंद्र शिंदे, नवनाथ शिंदे, विलास गायकवाड, डॉक्टर किरण डोके, गणेश बोलकर, इंद्रभान सांगळे, समाधान देवरे, शिवाजी सहाने, बाळासाहेब जाधव, महेंद्र शिंदे, गौरव बोडके, संजय तुपलोंडे, आकाश पवार, सुजित पवार, गोविंद माळी, बजरंग शिंदे, नितीन पाटील, रोहन कानकाटे, छोटू गीते, अविनाश गायकर, प्रितेश पाटील, लक्ष्मण नेरे, कल्पेश कांडेकर, हेमंत नागरे, प्रवीण पाटील, कल्पनाताई पाटोळे, मनीषा गांगुर्डे, मंगला कोटरे, योगिता आवारे, भारती माळी आदीसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या लोकार्पण सोहळा सामाजिक, धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरला. गुरुमाऊलींच्या उपस्थितीने आणि आशीर्वादाने कार्यक्रमाला मोठी शोभा आली. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने या कार्यक्रमात सहभाग नोंदविला.
पावन झालेली ही पुण्यनगरी प्रति 12 वर्षानं येणारा कुंभमेळा, या पुण्यनगरीला आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि औद्योगिक हा सारा वारसा आपल्या सर्व कर्तबगार प्रतिनिधींच्या कृतीतून लाभलेला आहे. म्हणून आज व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्यात आमच्या या नाशिक विभागाच्या आमदार सीमाताई हिरे, महेश भाऊ हिरे, ज्यांनी पूर्वी 2003 साली यशस्वीरित्या ही नगरी सांभाळली, असे आमचे दशरथप्पा पाटील, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी, या प्रभागात काम करणाऱ्या सर्व नगरसेविका, नाशिक विभागातून आणि महानगरीतून असणारे सर्व या कार्याशी जोडलेले लोकप्रतिनिधी, उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, सर्व परिवार, सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिन्या, सर्व उद्योजक, या कार्याशी संबंधित असणारे सर्वच प्रतिनिधी, अर्थात नाव घेतल्यामुळं वेळ जाईल म्हणून या कार्याशी जोडलेले सर्वच प्रतिनिधी आजच्या या शुभ मुहूर्तावर आपण उपस्थित झालो. खूप मेहनतीनं आज आपल्या उद्योगनगरीमध्ये स्वामी महाराजांचं कार्याचं केंद्राचं लोकार्पण सोहळा करण्याला आजचा शुभ दिवस यशस्वी ठरू पाहत आहे. आपल्या उद्योगनगरीतील राहणाऱ्या रहिवाशांना हरवलेली मनशांती मिळावी, त्यांना सौख्य समाधान मिळावं, पर्यायानं जे उद्योग व्यवसाय त्या अधिक उत्साहानं तेजीनं गतिमान व्हावेत, ते कुठे बंद पडू नयेत. सर्वसामान्य जी माणसं आहेत ती इथे आपल्या सातपूर नगरीमध्ये सर्व कष्ट करणारी आणि सर्व सामान्य माणसं आहेत आणि हे सामान्य माणसांचं जीवन उंच व्हावं, त्यांना निरोगी जीवन प्राप्त व्हावं म्हणून हा सारा खटाटोप या सेवा केंद्रांचा आहे.
बरोबर सरचिटणीस नानाजी शिलेदार, इथे उपस्थित असलेले प्रभागामध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं लोकार्पण करण्यासाठी इथे आलेले आहात. हा माझ्यासाठीच नव्हे तर आपल्या सगळ्यांसाठी आणि या भागातल्या तमाम रहिवाशांसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे.
अनेक दिवसापासून हे स्वामी समर्थ केंद्र हे तयार होतं, परंतु निवडणुका असेल, आचारसंहिता असेल, त्यामुळे थोडं 4 ते 5 महिने हे उद्घाटन लांबलं आणि कदाचित मला वाटतं या सगळ्या चांगल्या लोकांकडून व्हायचं असेल म्हणून ते आज त्याचा मुहूर्त आला आणि आज आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते या सेवा केंद्राचं लोकार्पण होत आहे. श्री स्वामी समर्थांचा नेहमी एक मूलमंत्र आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हा मूलमंत्र अनेक वर्षापासून आपले गुरुमाऊली आदरणीय हे देशाच्या हितासाठी, ऐक्यासाठी, त्याचबरोबर प्रगतीसाठी, शांतीसाठी आणि वाढीसाठी आदरणीय माऊली हे भव्य कार्य हे सेवा मार्गातून करत आहे. प्रत्येक व्यक्तीला जीवनात अनेक समस्या भेडसावत असतात आणि त्या सर्वांना मार्ग हा गुरुमाऊलींच्या इथूनच सापडतो. आज आपण बघतो की लाखो नव्हे करोडो सेवेकरी आज प्रत्येकाला काही ना काही समस्यांचा मार्ग हा या केंद्रातून मिळालेला आहे. गोरगरीब लोकांना, दीन दुबळे लोकांना मोफत सल्ला देऊन इथून त्यांचे जीवन उंचवण्याचं काम आपल्या सेवा केंद्राच्या मार्फत होत आहे. आज त्र्यंबकेश्वर इथे, गुरुपीठ इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सेवा या सुरू असतात. विशेष करून आज खूप मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सेवेकरी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून मी सांगेल की या सगळ्या महिला सेवेकरी या सप्तशती पाठ असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, जप तप ज्ञान यज्ञ हे सर्व या मोठा सहभाग घेऊन तिथे करत असतात. आणि आदरणीय गुरुमाऊली हे सुद्धा दर महिन्याला महिन्याच्या शेवटच्या शनिवारी तिथे येऊन आपल्या महाराष्ट्र राज्यातनं जेवढे सेवेकरी असतील हे सर्वजण एकत्र येऊन मासिक सत्संग हा तिथे होत असतो. खरं तर गुरुमाऊलींचं एक स्वप्न आहे की रुग्णांची सेवा घडली पाहिजे आणि त्याकरता हॉस्पिटल उभारण्याचं काम हे मोठ्या जोमाने सुरू आहे. आपल्या सगळ्यांचं सुद्धा हातभार त्याला लागणं गरजेचं आहे आणि सिंहस्थाच्या पूर्वी हे हॉस्पिटल आदरणीय माऊलींना हे उभं करायचं आहे. खरं तर मानवाचा सर्वार्थाने उत्कर्ष होण्यासाठी माऊलींनी सांगितलं आहे की येता जाता बसता उठता ध्यानी मनी किंवा स्वप्नी सुद्धा श्री स्वामी समर्थांचा जप करा, नामस्मरण करा आणि त्यातनं आपला उद्धार करा. माऊली नेहमी सांगत असतात की समर्थांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहा किंवा स्वामींना भूषणावह होईल असेच वागा. आणि मला खरं तर खूप अभिमान आहे की मी एक सेवेकरी आहे आणि लहानपणापासून या सर्व सेवा अजूनही करते आहे.
त्यांचं सांगणं आहे की संस्कार टिकले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच राष्ट्र टिकेल. आणि त्यामुळे आज आपण बघतो की देशभरातनंच नव्हे तर परदेशातून सुद्धा लाखो सेवेकरी आज आपल्या या मार्गात आहे. मला खूप आनंद होतो आणि खूप अभिमान देखील वाटतो की आज फक्त भारतात नाही तर आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, त्याचबरोबर दुबई सारख्या ठिकाणी, लंडन सारख्या ठिकाणी आज केंद्र तयार झालेले आहेत आणि तिथूनही सेवा मार्ग हा सुरू आहे. हे आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर आज इथे 11 वर्षापासून काम करत असताना बरेच केंद्राचं काम हे आदरणीय माऊलींच्या आशीर्वादाने मी पूर्ण केलेले आहे. मग त्याच्यामध्ये वास्तुनगर असेल, विश्वासनगर असेल, राजरत्ननगर असेल, आत्ताच काही महिन्यांपूर्वी आदरणीय माऊलींच्या हस्ते भावांजली नगर, त्याचबरोबर सातपूर गाव इथे सुद्धा भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 10 केंद्र हे आतापर्यंत तयार झालेले आहे शासनाच्या माध्यमातून. खरं तर प्रश्न त्या आपण देणं तेही शासनाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देतो आहे. 11 वर्षात या भागाची एक प्रतिनिधी म्हणून काम करत असताना, प्रतिनिधी म्हणणार नाही कारण आपण सर्वजण एका कुटुंबातले सदस्य आहेत आणि मी हे कुटुंब समजते की या कुटुंबात कुणाचं दुखलं कुठलं काही काम असेल हे सगळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी हे प्रत्येकापर्यंत पोहोचून काम करण्याचा सतत प्रयत्न करत असतो. आज इथे खरं तर बुद्धविहार असेल, समाज मंदिर असेल, सभागृह असतील, जॉगिंग ट्रॅक असेल, अभ्यासिका असतील, व्यायामशाळा असतील, रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल, त्याचबरोबर सातपूरचं पोलीस स्टेशन असेल, बस स्टँड असेल, ESI हॉस्पिटलसाठी काही सुधारणा असतील, पूल असेल, वीज तारा भूमिगत करणं असेल, त्याचबरोबर आताच अधिवेशन सुरू आहे, सध्या पावसाळी अधिवेशन मुंबई इथे सुरू आहे, तिथे सुद्धा अंबड पोलीस स्टेशनचं विभाजन करावं अशी मागणी आपण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केली आणि त्याचं सुद्धा विभाजन होऊन MIDC हे स्वतंत्र पोलीस ठाणे आणि अंबडचं पोलीस स्टेशन स्वतंत्र असे 2 पोलीस स्टेशन तयार करण्यात आले. त्याचबरोबर सिडको फ्री होल्ड करण्याकरता आपल्याला शासनाची खूप मोठी मदत झाली आहे आणि लाखो लोकांचं जे स्वप्न होतं की माझं घर हे माझ्या नावावर असावं, ते आता त्यांची स्वप्नपूर्ती हे पुढील काळात होणार आहे.
आपण नेहमी ऐकत असतो की अनेक अनुभव अनेक ऐकत असतो. आजच मी एक ठिकाणी ऐकलं की एक जणाचं 1000 रुपये भाडं घराचं होतं आणि त्यांना 1000 रुपये कसे भरावे, घराचे भाडं कसं भरावे ही खूप मोठी चिंता होती. परंतु त्यांनी आपल्या सेवा मार्गातनं सेवा केली आणि आज त्यांचा लाखो रुपयाचा बंगला हा तयार झालेला आहे. त्यामुळे नोकरी असेल, शिक्षण असेल किंवा आपली स्वतःची वास्तू असेल, अशा अनेक मार्ग त्यांना मिळालेला आहे. या भागातून आमचे समोरचे उमेदवार असताना सुद्धा या प्रभागात चांगली आघाडी मिळवून देण्याचं काम आपल्या सगळ्यांनी केलेलं आहे आणि त्याबद्दल खरंच मी तुमची कायम ऋणी राहील. कारण या प्रभागात यायचं म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा मी लवकर जाऊ शकेल, परंतु इथे येणं हे अवघड होतं, काम करणं अवघड होतं. तरी देखील सगळ्यांनी मला समजून घेतलं, माझ्यावर प्रेम केलं, मला सहकार्य केलं. पण आता मी तुमच्याकडे अजून काही मागणी मागणार आहे की महापालिकेच्या निवडणुका आता पुढच्या काही महिन्यात येणार आहे आणि हे निवडणूक असताना आपण यापुढील काळात सुद्धा आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे उमेदवार जिथे असतील आपण सर्वांनी तिथे सहकार्य करा, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. तुम्ही जसा माझ्यावर विश्वास दाखवला तसेच आमचे जे उमेदवार असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपल्या सगळ्यांना हा प्रभाग दहशतमुक्त, भयमुक्त, दलालीमुक्त आणि हप्तेमुक्त करायचा आहे आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करेल की आपण सर्वजण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आज या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी खरं तर अधिवेशनामुळे मी आजच इथे आलेली आहे, परंतु ह्या भागातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. त्याच्यामध्ये आदरणीय दशरथप्पा पाटील असतील, त्याचबरोबर प्रेम पाटील असेल, करण गायकर असतील, दिनकरजी कांडेकर असतील, त्याचबरोबर हेमलता कांडेकर असतील, आमचे गुलाबभाऊ माळी असतील, सविताताई गायकर असतील, सागर असेल, सुजित असेल, ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आज तुम्ही बघताय की एवढा मोठा भव्य असा कार्यक्रम या सगळ्यांच्या मेहनतीने यशस्वी झालेला आहे. त्यामुळे त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. आज आपल्या या कार्यक्रमासाठी खास 3 वाजेपासून करंजकरजी महाराज यांनी खूप सुंदर असं आपल्याला स्वामी संगीतमय स्वामी चरित्र सांगितलं आणि मी सुद्धा खरं तर प्रथमच ऐकलं, परंतु मला अत्यंत आवडलं आणि खूप भावलं. सुंदर आवाज आणि अतिशय सांगण्याची उत्तम पद्धत, त्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करते. खरं तर माझा वाढदिवस आत्ताच झाला 30 जूनला, शेवटचा आहे, जास्त वेळ घेणार नाही. 30 जूनला आत्ता वाढदिवस झाला आणि आम्ही एक उपक्रम घेतला होता की कोणीही बुके आणू नका, बुक द्या, म्हणजे वही द्या आणि या वह्या गरजू मुलांपर्यंत पोहोचवणार आहोत. जवळपास 15,000च्या वर वह्या या आता जमलेल्या आहेत आणि आज आदरणीय माऊलींच्या हस्ते जे 100 मुलं आहेत गरजू त्यांना आपण आता इथे वाटणार आहेत. आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचाही 22 तारखेला वाढदिवस आहे आणि त्याही वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय माऊलींकडून आपण या वह्यांचं वाटप करणार आहोत. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते की तुम्ही खूप मोठ्या संख्येने सगळेजण एवढे उपस्थित झालात. त्याचबरोबर परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे सुद्धा वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला आले. त्याचबरोबर ह्या भागातले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व सेवेकरी बांधव या सगळ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानते. माझ्या वाणीला विराम देते. श्री स्वामी.
कुंभमेळा ज्या वातावरण निर्मिती ज्यांनी केली होती ते आपले सगळ्यांचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे. जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्यावर पहिल्यांदा डोक्यावरती सगळ्या महिला हजारोने 50,000च्या पुढे महिला म्हसोबा पटांगणावरून रविवार करंजा अशोक स्तंभावरून असा बाहेर मार्ग काढून ती जी निर्मिती केली होती देशामध्ये, जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ते आदरणीय आपले अण्णासाहेब गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने पहिलं नारळ फुटलं होतं. आणि त्यावेळेस नगरसेविका म्हणून सीमा हिरे देखील होत्या, त्यांचाही सहभाग त्यामध्ये होता. आता त्यांनी भाषण काय करायचं केलं, बरोबर आहे. आता निवडणूक लागल्यावर काय भाषण करायचं आपण करू. आपण सगळेजण आलात, माता भगिनी, या परिसरातील सगळे प्रेम, सविता, हेमलता कांडेकर, दिनकर कांडेकर, रश्मी हिरे, करण गायकर, महेश हिरे, या सगळ्या टीमनी, नारायण असेल, सगळ्यांनी नियोजन केलं. आणि ह्या ठिकाणी आज देवाने वरुण राजाने देखील आपल्या आशीर्वादाने त्यांनी देखील सुट्टी घेतली आणि म्हणून एवढ्या माता भगिनी आणि बांधव सगळे या ठिकाणी जमले. सीमाताईंनी सांगितलं का बा आता मला पाकिस्तान वाटायचं. मी आज पाहिलं एकही टपरी बंद नाही, एकही दुकान बंद नाही. बिगर दहशत मुक्तीचा कार्यक्रम जो झाला हा फक्त साधू संतांच्या आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने झाला. पैसे देऊन कुणीही बी जमा करता येतं, टपरी बांधून कुणीही बी बंद करून बोलवता येतं, पण आजच्या कार्यक्रमाला मी सर्वात मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. माऊली आपण आलात, आपण येत राहा, कारण आपण भूमिपुत्र आहात, आपल्याशिवाय शोभा नाही. पुन्हा ह्या कुंभमेळ्यामध्ये महापौर भारतीय जनता पार्टीचाच होणार हे तुमच्या आशीर्वादाने आपण काय बोलून दाखवलंय प्रेम, सविता, हेमलता कांडेकर गेल्यानंतर. त्यामुळे पुन्हा एकदा ती वातावरण निर्मिती आपण सगळ्या सेवेकरी एक एक पुन्हा वाटलंच तर तांब्याची कळशी घरात आणून ठेवा.
आणि तयारी माऊलींच्या आशीर्वादाने आणि चेहऱ्यावरून सूचना समजून जा. ज्या वेळेस पहिली शाही प्रवणीच्या अगोदर ध्वजारोहण राहतं, ते ध्वजारोहण यावेळेस मागच्या वेळेस ऑगस्ट जुलैमध्ये होतं, 30 जुलैला 2003-4 ला ज्यावेळेस राहील त्यावेळेस माऊलींना मी स्वतः सांगेल काही करा, सगळ्या देशभर माऊलींना बोलवल्या जातं. कोणाकोणाला माहिती? हातवर करा, दोन्ही हातवर करा. म्हणजे माऊली आज आले म्हणजे इथे पावन झालं, रावण संपला. मला हेमलता म्हणा पाटील म्हणा, हेमलता कांडेकर म्हणाली रावणाचं नाव घेऊ नका. आता रावण संपला नसता एवढी गर्दी दिसली असती का? त्यामुळे रावण संपला आणि तुमचं पाकिस्तान दूर गेलं, आता काळजी नाही. आता रामराज्य दशरथाच्या राज्यात पहिला कुंभमेळा झाला, रामराज्य पुन्हा येईल, काळजी करू नका असं सांगतो. आणि माऊली आपला सगळ्यांना आशीर्वाद आपण प्रसादासारखा देणार आहात आणि दिलेला आहे, हेच आम्हाला कौतुक आहे. दोन वेळेस माझ्याकडे आलात, यावेळेस हेमलता कांडेकरचं घर जवळ आहे, जाता जाता स्पर्श करून जा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय स्वामी समर्थ.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.